गावाक इल्यावरती काहीतरी काम करूक होया म्हणून गावी आमच्या घराजवळ झाड नव्हता एक पण, म्हणजे झाडं लावायची आहेत. सो त्याच्यामुळे आम्ही हैसर असे खड्डे करून घेतला, म्हणजे याचंच काम सुरू होता म्हणून माका फोन हातात घेऊक जमलो नाही व्हिडिओ करूक. सो असे मी खड्डे केले, काम चालू हा, कामगार तकडे हत आणि हकडे झाडा हत दोन तीन हत, ह्यो माडा, ती काजी हा, तकडे माडा, पुढे माडा आणि असे खड्डे केले. आणि हकडचा सगळा बेनलाय मी, हे बघा, दिसला समजला असत तुमका. हकडे माझा हात बघा, फोड इले ते बघा, ह्यो एक, ह्या एक, असे फोड इलेत. म्हणजे जी गावची जी कसरत असता ना ती फक्त त्यांकाच माहिती असता जे गावाक वावरतात ते. हे बघा, असा ह्या सगळा बेनलय आणि सगळा झाडकटा ती बाहेर टाकले. ह्या सगळा, या बघा, ह्या सगळा जाळूचा पूर्ण गचाड होता. आता ह्या पण ह्या काढून टाकूचा, या झाड ही जी मोय हत ना ते काढून टाकायचे. एक, दोन, तीन, हे तीन मोय काढून टाकूचे आणि ह्या सगळा सपाट करून घेऊचा. ओके. नमस्कार, Vishal Kokan या चॅनलमध्ये मी विशाल सडेकर आपल्या सर्वांचं मनापासून आणि दुपारी स्वागत करतो. मंडळी, दुपारचे वाजले आहेत 4 आणि तुम्ही बघितलं असेल की घराजवळ काम चालू आहे, त्याच्यामुळे मग थोडंसं बिझी होतो. आणि आजचा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे एक जी गोष्ट आहे, म्हणजे एक अशी गोष्ट आहे जी कोणाला माहीत नाही आहे, सो ते मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे थोडीफार माहिती असणं गरजेचं आहे आणि ती फक्त ठराविक लोकांनाच माहिती आहे. सो ते मी आज दाखवणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो दुपार दुपार रखरखती ऊन हा आणि ह्यो आमचा समुद्र, हे आमच्या काकांचं घर, म्हणजे आमचं पेंटे हा त्याचं घर, ह्या आमच्या परत दुसऱ्या काकाचं घर आणि ता हा आमचा घर. करंदा काय माका यंदा काय खाऊक गावलेली नाही हत. सो आता करंदा बघूया खंय हत ती आणि मग तुमका त्यासाठी घेऊन जातंय की ज्या ठिकाणी आपल्याक जाऊचा आता. करंदा तर गावली नाही, पण एक दोन माका तोरणा गावली. तोरणा म्हणजे एवढी एवढीशी फळं असतात, पांढरी कलरची. सो ते मलाईसारखी लागतात, त्याची चव ना एकदम छान असतात, एकदम म्हणजे सांगूच शकत नाही की कशी असतात ती चव.
तुम्ही तोरणा खाल्ला असाल तर माका कमेंट करून सांगा. परत तोरणासारखं एक अजून एक फळ असता, त्याचा मी नाव म्हणजे त्याचं नाव विसरलं आणि मी कधी खाल्लं नाही होय. मी एक दोन व्हिडिओमध्ये बघितलं आहे ता फळ. तोरणासारखाच असता पण ता वाईच मोठा असता आणि त्याची लाल कलरची बी असता. आणि पावसासारखं वातावरण होता, मध्येच ढग येतात जातात, ढग येतात जातात. आणि मुंबईत जोरदार पाऊस पडलो आणि हकडे मालवणात पडलो, कणकवलीत पडलो, पण आमच्या देवगडात पडलो म्हणजे तालुक्यात ST depot थैसर वाड्यात पडलो, पण आमच्या सड्यावर म्हणजे हिंदळ्यात, मुणग्यात, आचऱ्यात नाही पडलो. आचऱ्यात नाही पडलो पण चिंद्यात पडलो. अशी पावसाची तरा. आणि काय म्हणतात, सगळेजण मजेत असस ना? मसालो लोकांचा अजून कुटूचं बाकी आहे, पण पावसापायी लोकांनी अजून मसाले कुटूक नाही होत. पण कसा माहिता, मिरच्यांका मसाल्याक ना चांगला ऊन लागता. सो त्याच्यामुळे अर्ध्यांनी दिल्यानी या, एक दोन जणांचो बाकी आहे, त्यांनी ऊन बिन दिल्यानी या, पण मसालो देवचो बाकी आहे. आता आपण येऊन पोचलाव त्या आमच्या आम्ही गणपती विसर्जन करताव त्या ठिकाणी. तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल गणपतीच्या. ह्या बघा दाखवते. हैसर आम्ही गणपती विसर्जन करतो आणि हकडे हत आमचे मळे. हे बघा कसं पाऊस काळी ढग गेली आहेत. वारो पण जाम सुटलो. ह्यो परिसर असा आमच्या गणपती विसर्जनाचा स्थळ. अजून पाणी हा, बेडका कशी हत ती बघा, फुगलेली. जवळजवळ 2-3 किलो ह्याचा वजन असतला. एक, दोन, तीन, चार, पाच बेडका हत. तर मंडळी चालत चालत येऊन पोचलंय जी तुमका दाखवची हा जागा आणि ती कोणाकच माहीत नाही ॲक्च्युली. आता मी असं मुणगे सडेवाडी आणि आमची हिंदळे सडेवाडी या रस्त्यावरती असं आहे आणि ही जागा तुमच्या परिचयाची नक्कीच असतात, ती दाखवते.
ही जागा तुमच्या परिचयाची असातच. ही ह्यो मुणगे सडेवाडीत जाता रस्तो ह्यो असो आणि हकडे आमची हिंदळे सडेवाडी. आणि ह्या जागेचा महत्व असा की हकडे आमचा जुना घर, सर्वात जुना घर आमचा हकडे होता. नंतर मग ता गणपतीचा आम्ही घर बांधला ना, तकडे आमचा हैसून तकडे शिफ्ट झाला. सकडे आमचा जुना घर होता असा आणि हकडे सगळी भावंडा रवायची, म्हणजे आजोबांचे आजोबांचे भावंडा हे हकडे रवायचे. तर आता तुमका कसा म्हणजे ह्या असताना बेस तर आपण समजत नाही माका पण, ह्यो कदाचित बेस असतलो. असा घर होता या हकडे, हकडे की पुढे होता, म्हणजे ह्या भागात एवढ्या भागात होता. आणि ह्या फणसाचं झाड आमचा, थकडे आंबो. आणि हकडे ना जुळ्या विहिरी असत. होय, हकडे जुळ्या विहिरी असत, ते अजून कोणाक माहीत नाही होत. ते आता दाखवतंय, म्हणजे माका अजून सगळा घनदाट हा, त्याच्यामुळे दाखवणं शक्य होणार नाही. आणि हकडे हकडसून बघा बैलगाडी चालायची. बघा बैलगाडी चालून चालून हकडे रस्तो झालेलो असा. आता दाखवतंय, म्हणजे आतमध्ये जाऊक मिळणार नाही पण दाखवतंय. हकडे काहीतरी जुळ्या विहिरी असत हकडे, ह्या साईडीक नाहीतर मग हकडे. सगळा घनदाट आहे त्याच्यामुळे काय समजून येणार नाही, पण हकडे दोन जुळ्या विहिरी असत. ते आता त्याच्यामध्ये पाणी हा नाय हा की त्याचे काय म्हणतात ता, विहीर असा की नाही ता माहीत नाही, पण हकडे दोन जुळ्या विहिरी होते. हे बघा हयसर. ओके, तर आता मी तुमका दाखवलंय, कारण आतमध्ये काय जाऊ शकत नाही आणि मी कधी गेलोय नाही आणि कोण गेलं नाही, कारण कोणाक काय माहीत नाही. कारण हकडे विहिरी असत, त्याच्यात ती पत्थर असतात आणि डायरेक्ट खाली जाईल की, त्याच्यामुळे काय कोण जाऊक नाही थंयसर. आता मी हय ते खणीर. आता खणीर म्हणजे काय, तर ह्या ठिकाणी चिरे किंवा खांब वगैरे काढले जायचे. म्हणजे माझे आजोबा हैसर कामाक होते. ही खणी हे बघा, अशी ही खणी आहे आणि हैसर माझे आजोबा कामाक होते.
हे बघा, असे असे या ते एका खणी म्हणतात आणि हे किती वर्षापूर्वीचे तुम्ही सांगू शकत नाही आहोत. जवळजवळ 500 ते 1000 वर्षापूर्वीचे असतले हे. लोकांनी कसे कचरे टाकले मी बघा, कचरो लादयेचे बॉटल बिटल हेंका ना झोडूक होया खरंच. तर सगळ्यांका असो प्रश्न पडता की मी खयचो आहे. खयचो म्हणजे सगळ्यांका वाटतं मी गावचो आहे, पण तसा नाही हा. माझो जन्म ह्यो मुंबईचो आणि सगळ्याच मुंबईचा, पण जी नाळ असता ना ती गावची. आणि माझा कसा माहिता, जेव्हा मी मुंबईत असताना तेव्हा पूर्ण मुंबईचं होतंय आणि जेव्हा गावाक असताना तेव्हा पूर्णपणे गावचं होतंय. कारण सगळेजण विचारतात की तू बघण्यात इलस नाही कधी, तर होय मी मुंबईचो असय आणि नंतर मग गावात येणं जाणं होताच, कारण कसा माहिती आहे गाव या गावा आणि मेन ह्या तर आपला गावच हा. ओके, भले आपण मुंबईत राहत असतला पण गावची नाळ ती गावचीच नाळ असता आणि ती मी कधीच आयुष्यभर काय 7 जन्म तोडणार नाही होय. आत्ता मी असं ह्या ठिकाणी, म्हणजे ह्यो लाल रस्तो चालू झालेला आणि हकडपर्यंत आमची हिंदळ्या आणि पुढे मुणगे चालू होता. इकडे आमच्या गाडियावाडीतली माणसं जे आपली काका आहात, भाव आहात, ते खडी घेऊन जातात. ओके, त्यांका खडी होईया म्हणून. आणि बावड्याचं काम चालू आहे. आणि ह्यो वड ह्या चंद्रानंद बांधल्या ना, ही त्याची विहीर आणि ती विहीर बघूया त्याच्यात किती पाणी येता. कारण गेल्या टायमाक ना हैसर पक्षी पडलेलो आणि ताका वाचवता वाचवता आमचो अण्णा पडलेलो, पाय घसरान बावडीत बावडीत पडलेलो. ही बघा केवढी खोल आहे ती बघा. आपलो पहिलो पॉइंट झालो जो माका देखवचो होतो तुमका, तो म्हणजे आमचा जुना घर खंय होता आणि आमची जुनी विहीर खंय होती. आत्ता पण ह्या ठिकाणी आहोत जी कोणाक माहीत नाही, म्हणजे जे वाडीत राहतात, जे गावात राहतात त्यांका पण माहिती नसतला, पण जे आमच्या हिंदळे सडेवाडीत आणि मुणगे सडेवाडीत राहतात ना त्यांका माहिती आहे ही गोष्ट.
ओके, आत्ता मी हय मुणगे आणि हिंदळे ह्या सीमेवरती. मी आता ती सीमा दाखवते खया ती, कारण ही छोटी छोटी माहिती असणं ना खूप महत्त्वाचा. ती आता सीमा दाखवते तुमका. आणि थकडी देवीचो मान असता म्हणजे सीमेवरती. आता तो मान काय असता ह्या गावकऱ्यांका आणि आमका माहिती आहे की तो मान काय असता तो. आता मी हय त्या सीमेवरती, ते आता सीमा दाखवते. आता मी सीमेवरती हय. ह्यो गडगो ना, हैसून पुढे सुरू होता मुणगे. हैसून ही सीमा हा, ही सीमा आणि हैसून पुढे आमचा हिंदळे. ही सीमा अशासाठी, आता ही बघा अशी सीमा ती. आणि ही गोष्ट कोणाक माहिती नाही, ही सीमा ती. ओके, सीमा म्हणजे बॉर्डर. ह्यो आमचो हिंदळे आणि ह्यो मुणगे. आता ह्या रस्त्याचं काम झालेलं हा बऱ्यापैकी, पण रस्तो काय आता त्यांकाच माहिती काय गोष्टींनी बांधलो हा. थुकपट्टीचं काम असताना असा ह्या काम. आता ह्यो बघा, ह्यो आता पाऊस लागलो की याचा वाटोळा झाला समजायचा. खयचो कॉन्ट्रॅक्टर काय माहिती. आता ह्या बघा, ह्या हल्लीच बांधल्यानी, ह्या बघा चिरा पण पडली, शिरा पडो यांच्या तोंडार. आणि आता चर बांधतात म्हणजे पाणी वाहवासाठी. आणि हकडे हा स्मशानभूमी मुणग्याची. आणि ह्यो व्हाळा मुणग्याचो. आता आपण मुणग्यात एंटर केलं. आता मुणग्यात असा हा म्हणजे सडेवाडी, मुणगे सडेवाडीत हकडे दोन वाडी पडतात. एक मुणग्यात ना, म्हणजे मुणगे सडेवाडीत दोन भाग पडतात. दोन भाग म्हणजे दोन वाडी लागतात. आता आमच्याकडे कसा हिंदळे सडेवाडी ही एकच आहे, पण मुणगे सडेवाडीत असं नाही. मुणगे सडेवाडीत दोन वाडी हत. एक घाडियेवाडी म्हणजे घाडी गावकर घाडी हे ह्यांची वाडी वेगळी आहे, म्हणजे घाडियेवाडी म्हणतात त्याका. आणि एक धुवाळी रवतात म्हणजे धुवाळी, ती धुवाळवाडी, असे दोन वाडी असतात. आता शॉर्टकटमध्ये धुवाळवाडी आणि घाडियेवाडी म्हणतात. ओके, म्हणजे घाडी गावकर वाडी असं न म्हणता घाडियेवाडी म्हणतात आणि धुवाळी वाडी न म्हणता धुवाळवाडी म्हणतात. आता आपण सीमा बघला, वारो थंड लागता, पाऊस येणारा.
आत्ता मी तुमका दाखवतोय की त्या ठिकाणी मुणगे सडेवाडीतले गणपती हत ते विसर्जन केले जातात. आता ही माहिती ज्यांका माहिती आहे त्यांका माहिती आहे. थंड वारं सुटला तर पाऊस लागतला. आता मुणगेचे जे गणपती असत ते हय विसर्जित होतंय, ते आता देखवते तुमका ते खय होतात ते. ह्या चर खणल्याने ना आता जाऊ कसा गावणार आता बघूया. उडी मारूनच जाऊ, चला चला. आय पायाक लागला माझ्या मरान. आत्ता मी हय थकडे मुणगे सडेवाडचे गणपती विसर्जन होतात, विसर्जन स्थळी. जसं आमच्या सडेवाडीचा ती विहीरा, थकडे आमचे गणपती विसर्जन होतात. हा ही ह्या धुमाळवाडी आणि खाडियावाडी आणि हकडे त्यांचे गणपती विसर्जन होतात. ह्या त्यांचं विसर्जन स्थळ. हे बघा, ही त्यांची विहिरा, म्हणजे एवढा पाणी नसता, ह्या पूर्ण भरलेला असता. ह्यो जो कठडो ना, तो जो गडगो बांध हा, तेवढा पाणी असता हकडे. आणि ह्या बांधल्या हल्लीच बांधल्यानी ह्याचं काम सुरू होता तेव्हा आपण इलेला. हकडे सगळे गणपती विसर्जन होतात. कसा कसो काळोख झाला तो बघा. हायसून रस्तो होतो, पण आपण आता म्हणतात ना स्टंटबाजी करून इला आपण इकडे. आता काय ढोरांक पाणी असतं पिऊक. आणि यो रोड, यो जी वाटा हेका खरंच काय म्हणतात ता श्रेय देव पया ह्या वाडीतल्यांनीच यो रस्तो बांधलेला पूर्ण. आणि ह्या सर मी होतय ह्या टायमाक, म्हणजे जेव्हा ह्यो रोड बनवीत होते ना, म्हणजे त्या लोकांनी हातानेच बनवल्यानी, म्हणजे पूर्ण वाडी एकत्र येऊन त्यांनी ह्यो रस्तो बांधलेला. म्हणजे जेवढा साहित्य लागतं ना, चिरे असंदेत, माती असंदेत, ते ह्या लोकांनी सगळं गोटाळून थंयसर ह्यो रोड बांधलेला. सलाम तुमका. जे जे ह्या वाडीतले असत त्यांनी माका कमेंट करून नक्की सांगा खयच्या वाडीतले असत, कोणाच्या घरातले असत आणि ही माहिती कशी वाटली ती माका कमेंट करून नक्की सांगा. आत्ता मी जातोय मुणगे सडेवाडीतल्या शाळेकडे. म्हणजे आता हकडे दोन शाळा आहेत. दोन म्हणजे एक मुणगे हायस्कूल ता खडे माहिती आहे, आचरा बंदरकडे जाताना लागता ता मुणगे हायस्कूल, पण त्यांची जी अंगणवाडी हा ती ह्या सड्यावरती हा. आता तो सडो म्हणजे ही सडेवाडी आणि ही शाळा मी तुमका दाखवतोय. व्हिडिओ मोठो होतलो असं माका वाटतं, पण बघूया. हे बघा, ह्यो असो चर खणल्यानी हा पूर्ण. आणि हे तुमका दाखवलंय, हे धुवाळवाडी आणि घाडयेवाडी. हकडे काय म्हणतात ता, बोर्ड पण हा, बोर्ड म्हणजे सूचना फलक. सूचना फलक हा की मुणगे सडेवाडी खय हा ती. आणि हयसून पुढे मुणगे सावंतवाडी लागता, परत पुढे बांबरवाडी, लब्देवाडी, पुढे वाडी आहेत ते सगळे लागतात. आणि हकडे ना देवी येता, ती आता पुढच्या वर्षी येतली, पुढच्या वर्षी येतली देवी. ते आता त्याचो व्हिडिओ करूक मी खूप आतुर हय. हकडे देवी येता. भंडारवाडी, हे बघा, मुणगे सडेवाडी लिहिलेला हा. ही पूर्ण मुणगे सडेवाडी म्हणजे धुवाळवाडी आणि घाडियावाडी असे दोन भाग आहेत ह्याच्यात. आणि कोणाकोणाचे घरात दिसतात ना, त्यांनी पण माका कमेंट करा. आणि हकडे नंदूचं दुकान हा, नंदकुमार घाडी आणि त्याचो भाव, त्याचे आई बाबा दुकान चालवतात. आणि हकडे ना आम्ही सायकलीन येवचाव, म्हणजे आमच्या घरातले वरडायचे, म्हणजे तो आमचा जो घर आता देखवलंय ना, तकडे एकदम सुमसाम असायचा. आणि आमच्या घरातले ओरडायचे की नाही, तकडे बुवा इलो, जाऊ नको. म्हणजे आठवीत असताना, म्हणजे तकडे जाऊ नको, कोलो इलो, त्याच्यामुळे काय आम्ही घाबरायचो. पण मी, अवनो, बबलू, शुभम, शुभम असायचो नसायचो, पण मी, अवनो वगैरे हकडे यायचो सायकलीन. परत अंगद असान देत, अंगो, हकडे आम्ही यायचो. 2 रुपयाचो गोळो, चुपायचो गोळो, परत चॉकलेटा घेऊक हकडे यायचो. कारण कसं माहिती की आमका सामान घेऊचा असत तर मग आमच्या खाली जावचा लागतं आगा दुकानावरती. पण काय छोटा मोठा असताना की आम्ही हय यायचो, म्हणजे साखर असान देत पाव किलो जर संपलीच अचानक, मग हकडे यायचा साखर घेऊ, चाय पावडर घेऊ. हे म्हणजे आणि हकडे चक्की पण हा, चक्की आता हा काय माहित नाही, हकडे की पुढे पुढे वाटतं.
त्यांच्याकडे चक्की पण होती वाटतं, माका आता आठवत नाही. हां, तर मग आम्ही इकडे यायचो, सायकलीन गोळे बिळे खायचो आणि जायचो. आणि लाडू पण भेटायचे यांच्याकडे, नरम बुंदीचे लाडू असतात ते 2 रुपयान असायचे. माका अजून आठवता, 2 रुपये 5 रुपये घरातून भेटायचे आणि इकडे यायचा. तेव्हा कसं ती मजा वेगळी असायची. पाचवीत होते तेव्हा. असो होतो आजचो व्हिडिओ. म्हणजे सगळ्या गप्पाच मारलंय आणि काय काय तर दाखवलंय, ज्या महत्त्वाचा हा, जी कोणाक माहिती नाही ते दाखवलंय. आणि असो होतो आजचो संपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ कसो होतो ह्या माका कमेंट करून नक्की सांगा. कोणाकोणाची घरा हत धुवाळवाडीत आणि आपले व्हिडिओ बघतात, परत कोण कोण रावता आणि कोण कोण माका ओळखतात. कारण सगळ्यांका म्हणजे जे मोजके आहेत ना, जे रोज दिसतात त्यांका मी ओळखतंय, पण जे काय काय असे असत ना, म्हणजे आपलीच माणसं, ते लोक माझ्या म्हणजे आपल्या व्हिडिओने माका ओळखतात, पण मी त्यांका ओळखत नाही. पण माका कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही खयच्या घरातले असास आणि खयच्या वाडीतले असास, ह्या माका कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्यो माहितीचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो ह्या माका नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या परिवाराच्या फॅमिली ग्रुपवरती टाका व्हॉट्सअपला, आणि जास्तीत जास्त लाईक करा. सगळ्यांनी एक लाईक करा ह्या माहितीसाठी. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करूक विसरू नको. आपला जो व्हिडिओ आहे त्याच्या खाली एक लाल कलरचा बटन आहे, त्या लाल कलरचा बटन दाबा आणि बाजूक एक घंटा येत त्याका पण दाबा. म्हणजे कसं होईल की आपले जेव्हा व्हिडिओ येतील ते तुमका दिसतील. आणि एक माहितीचा व्हिडिओ येत उद्या. सो कसं वाटलं व्हिडिओ माका नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूयात एक नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.